नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. मंडळी, श्री दुर्गा सप्तशतीचा पहिला पाठ आपण श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गायै नमः. या प्रथम चरित्राचा ब्रह्मदेव हा ऋषी आहे. महाकाली ही देवता आहे. गायत्री हा छंद आहे. नंदा ही शक्ती आहे. रक्तदंतिका हे बीज आहे. अग्नी हे तत्व आहे आणि ऋग्वेद हे स्वरूप आहे. श्री महाकालीची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रित्यर्थ प्रथम चरित्राचा जप पाठ करताना याचा विनियोग करावा. हातामध्ये खड्ग, चक्र, गदा, चाप, बाण, परीघ, शूल, भुशुंडी, मस्तक आणि शंख ही आयुधे धारण करणारी, तीन नेत्र असलेली, सर्वांगावर दिव्य अलंकार धारण करणारी, नीलमण्यासारखी अंगकांती असणारी, 10 मुखे आणि 10 पाय असलेली आणि भगवान विष्णू निद्रेत असताना मधु आणि कैटभ या दैत्यांना मारण्यासाठी ब्रह्मदेवाने जिची स्तुती केली होती त्या महाकाली देवीची मी ध्यानरूपाने सेवा करतो. चंडिका देवीला नमस्कार असो. मार्कंडेय म्हणाले, सूर्यपुत्र सावर्णी, ज्यांना आठवे मनु म्हटले जाते, त्यांच्या उत्पत्तीची, जन्माची कथा मी विस्ताराने सांगतो, ऐक. सूर्याचा तो महाभाग्यवान पुत्र भगवती महामायेच्या कृपेने मन्वंतराचा स्वामी कसा झाला तो प्रसंग सांगतो, ऐक. प्राचीन काळची गोष्ट आहे. स्वारोचिष मन्वंतरात चैत्रवंशात जन्मास आलेला सुरथ नामक राजा साऱ्या पृथ्वीतलावर राज्य करीत होता. तो आपल्या प्रज्ञेचे स्वतःच्या औरसपुत्रांप्रमाणे पालन करीत असताना कोलाविध्वंसी नावाचे क्षत्रिय राजे त्याचे शत्रू झाले.
दक्षिणेत कोलानगरी प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी ज्या क्षत्रियांनी तिच्यावर आक्रमण करून तिचा विध्वंस केला ते कोला विध्वंसी म्हणून ओळखले जाऊ लागले. राजा सुरथाचे सैन्य अतिशय प्रबळ होते. त्याचे त्यांच्याशी युद्ध झाले, पण कोला विध्वंसी राजांचे सैन्यबळ कमी असूनही त्यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. तेव्हा तो युद्धभूमीवरून आपल्या नगरात परत आला आणि केवळ स्वतःच्या देशाचा राजा होऊन राहिला. पण तेथेही त्या प्रबळ शत्रूंनी त्याच्यावर आक्रमण केले. मग त्या दुर्बळ झालेल्या राजाच्या राजधानीतही त्याच्या दुष्ट दुरात्म्या बलवान अमात्यांनी त्याचे सैन्य आणि खजिन्याचे अपहरण करून ते आपल्या ताब्यात घेतले. तेव्हा प्रभुत्व नष्ट झालेला सत्ताहीन असा तो राजा शिकारीचे निमित्त करून घोड्यावर बसून एकटाच घोर अरण्यात गेला. तेथे त्याने मेधा नामक श्रेष्ठ विप्राचा आश्रम पाहिला. तेथे हिंस्र श्वापदेही शांतपणे राहत होती. त्या मुनींच्या शिष्यामुळे तो आश्रम शोभून दिसत होता. तेथे गेल्यावर त्या मुनीने त्यांचा आदरसत्कार केला. मग तो राजाही त्या मुनिवरांच्या आश्रमात इकडे तिकडे हिंडत काही काळ राहिला. तेव्हा ममतेने चित्त आकृष्ट व्याकुळ झालेला तो राजा तेथे अशा प्रकारे चिंता करू लागला. पूर्वी माझ्या पूर्वजांनी ज्याचे पालन केले होते त्या नगरात आता मी नाही. अशा परिस्थितीत माझ्या दुराचारी सेवकांकडून त्यांचे रक्षण पालन नीट होत असेल की नाही? सदा मदोन्मत्त असणारा माझा मुख्य शूर हत्ती शत्रूच्या अधीन होऊन न जाणे काय भोग भोगत असेल. जे लोक माझी कृपा, धन आणि भोजन मिळाल्यामुळे नेहमी माझ्या मागे मागे असत ते आता खरोखरच दुसऱ्या राजाच्या मागे लागले असतील. त्या अपव्ययी उधळ्या लोकांकडून पैशांचा वाटेल तसा खर्च झाल्यामुळे मी अत्यंत परिश्रमपूर्वक जमा केलेला खजिना आतापर्यंत रिता झाला असेल. या आणि अशा अनेक प्रकारच्या गोष्टींवर राजा सुरथ सातत्याने चिंता करीत होता.
अशा प्रकारे तो राजा त्या विप्र आश्रमात कालक्रमण करीत असताना एके दिवशी त्या आश्रमानिकट एका वैश्याला पाहिले आणि त्याला विचारले, मित्रा, तू कोण आहेस? येथे कशासाठी आला आहेस? तू असा शोकमग्न उद्विग्न चित्त का बरे दिसत आहेस? तेव्हा राजा सुरथाचे ते प्रेमळ बोलणे ऐकून तो वैश्य राजाला नम्रपणे नमस्कार करून प्रत्युत्तर देता झाला. वैश्य म्हणाला, हे राजा, मी समाधी नामक वैश्य असून श्रीमंतांच्या कुळात जन्मलो आहे. माझ्या दुष्ट पुत्रांनी आणि पत्नीने धनलोभाने माझे सर्व धन बळकावून मला घराबाहेर काढले आहे. म्हणूनच या समयी माझ्याकडे धन, दारा आणि पुत्र यापैकी काहीही नाही. माझ्या आप्तबांधवांनी माझे धन घेऊन मला घालवून दिले. त्यामुळे मी दुःखी होऊन वनात आलो आहे. येथे मला माझे पुत्र खुशाल आहेत किंवा नाहीत तेही कळत नाही. माझी पत्नी आणि नातेवाईक यांचीही खुशाली कळत नाही. यावेळी ते सर्व आपापल्या घरी सुखात आनंदात आहेत किंवा नाहीत काहीच समजत नाही. माझे पुत्र कसे आहेत, ते सदाचाराने वागत आहेत का दुराचारी झाले आहेत ते सुद्धा कळत नाही. तेव्हा वैश्याचे ते बोलणे ऐकून राजा म्हणाला, हे वैश्या, तुझ्या धनलोभी दारापुत्रादिकांनी तुझे धन हिरावून घेऊन तुला घराबाहेर काढले. त्यांच्याबद्दल तुझ्या मनाला स्नेहाचे असे बंधन का पडले आहे? त्यांच्याविषयी तुझ्या मनात एवढी आसक्ती, आपुलकी कशासाठी? त्यावर तो वैश्य म्हणाला, आपण माझ्याविषयी जे काही बोलत आहात ते सर्व बरोबर आहे, पण मी तरी काय करू? माझे मन निष्ठुर होतच नाही. ज्या माझ्या पुत्रांनी धनलोभाने अंध होऊन पित्यावरील प्रेम सोडून देऊन मला घालवून दिले, पत्नीने पतीचे प्रेम अव्हेरले, आप्तबांधवांनी स्नेहाला तिलांजली दिली, त्यांच्या बाबतीत हे महामते, माझ्या मनात एवढे प्रेम आहे.
हे कसे ते समजत असूनही मला त्याचे कारण कळत नाही. गुणहीन अशा बांधवांबद्दलही माझ्या मनात प्रेम आहे. मी त्यांच्यासाठी उद्विग्न होऊन निश्वास टाकतो आहे. माझे हृदय दुःखाने भरून आले आहे. त्या प्रेमरहित लोकांबद्दलही माझे मन निष्ठुर होत नाही. त्याला मी काय करू? मार्कंडेय म्हणाले, हे ब्राह्मणा, त्यानंतर ते दोघे एकत्रच त्या मेधामुनीजवळ गेले. त्यानंतर तो नृपश्रेष्ठ सुरथ राजा आणि तो समाधी वैश्य हे दोघेही त्या मुनीला न्यायोचित अभिवादन करून तेथे बसले. त्यानंतर तो वैश्य आणि राजा यांनी मुनीसमवेत काही वार्तालाप केला. राजा म्हणाला, भगवान, मी आपणास एक गोष्ट विचारू इच्छितो, तरी कृपा करून त्याचे उत्तर द्यावे. माझे चित्त माझ्या स्वाधीन नाही याचे मला अतिशय दुःख वाटत आहे. कारण जे राज्य माझ्या हातून गेलेले आहे त्या राज्याशी निगडीत असलेल्या सर्व गोष्टींविषयी माझ्या मनात ममत्व कायम आहे. हे मुनिश्रेष्ठा, आता ते सर्व राज्य ऐश्वर्य माझे राहिलेले नाही हे जाणत असूनही मी एखाद्या अज्ञानी माणसाप्रमाणे दुःख करीत आहे. हे काय आहे? आता हा वैश्य पहा. हा घरून अपमानित होऊन आला आहे. त्याला त्याच्या स्त्री आणि पुत्रादिकांनी, नोकरांनी देखील काढून टाकला आहे. त्याच्या आप्त स्वकीयांनीही त्याचा त्याग केला आहे. तरीही याच्या मनात त्यांच्याविषयी प्रेम, ममत्व आहे. अशा प्रकारे हा आणि मी दोघेही अत्यंत दुःखी आहोत. ज्यामध्ये प्रत्यक्ष दोष दिसत आहे तरीही त्या विषयांबद्दल आमच्या मनात ममत्वाने आकर्षण निर्माण होत आहे. हे महाभागा, आम्ही ज्ञानी आहोत, समजूतदार आहोत, पण तरीही मोहवश झालो आहोत. हे काय आहे? एखाद्या विवेकशून्य मनुष्याप्रमाणे माझा आणि याचा हा मूर्खपणाच आहे. तेव्हा ऋषी म्हणाले, सर्व जीवांना इंद्रियांकडून विषयांचे ज्ञान होतच असते.
हे महाभागा, त्याचप्रमाणे त्या प्रत्येकाचे विषय आणि त्यांच्या जातीही वेगवेगळ्या असतात. काही प्राणी दिवसा अंध असतात, तर काही प्राणी रात्री पाहू शकत नाहीत, तर काही जीव असे आहेत की ते दिवसा आणि रात्रीही सारखेच डोळस किंवा अंध असतात. माणसे ज्ञानी, बुद्धिमान, समजूतदार आहेत हे खरे, पण केवळ तीच बुद्धिमान आहेत असे नव्हे, कारण पशु, पक्षी, मृगादी सर्वच प्राणी ज्ञानी असतात. मनुष्यांना जसे ज्ञान असते तसे त्या पशुपक्ष्यांनाही असते. स्नेह, भय इत्यादी अन्य ज्ञानही मनुष्य आणि पशुपक्षी या दोघांमध्ये समानच आहे. आता ज्ञान असलेल्या या पक्ष्यांकडे तर पहा. ते आपल्या पिल्लांच्या चोचीत स्वतः भुकेने व्याकुळ झालेले असूनही किती आनंदाने धान्याचे दाणे घालत आहेत. त्यांना आपल्या पिल्लांकडून कसलीही अपेक्षा नाही. पण हे मानवश्रेष्ठा, माणसे मात्र आपल्या मुलांच्या बाबतीत प्रत्युपकाराची अभिलाषा बाळगून असतात. स्वतः समजूतदार असूनही लोभवश होऊन आपण केलेल्या उपकारांची मुलांकडून परतफेड होईल अशा प्रकारची आशा धारण करणारी माणसे तू पाहत नाहीस का? ती ज्ञानी आहेत, तरीही मोह ममतेच्या गर्तेत पडलेली आहेत. हे नृपश्रेष्ठा, यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही. संसाराचे सातत्य टिकवण्यास कारण होणाऱ्या भगवती महामायेच्या प्रभावानेच असे होते. सर्व जगाचा अधिपती असलेल्या भगवान विष्णूलाही तिच्यामुळे योगनिद्रा आली होती. ती श्रीहरी विष्णूचीच महामाया आहे. तिच्यामुळेच हे सर्व जग मोहित होते. ती देवी भगवती ज्ञानी माणसांचे चित्तही बलपूर्वक खेचून आकर्षित करून मोहात टाकते. तीच या चराचर जगाची, संपूर्ण विश्वाची निर्मिती करते. पण तीच प्रसन्न झाली तर मनुष्यांना मोक्षप्राप्तीचे वरदान देते. ती मुक्ती देणारी सनातन परमविद्या आहे. सर्व ईश्वरांची अधीश्वरी अशी ती महामाया भगवती संसाराचे बंधन निर्माण करणारीही आहे. ते ऐकून राजा म्हणाला, हे भगवन, जिला आपण महामाया म्हणता ती देवी कोण आहे? हे विप्रवर्या, ती का उत्पन्न झाली? ती कोणते कार्य करते? तिचा प्रभाव, तिचे स्वरूप आणि तिची उत्पत्ती ज्या प्रकारे झाली त्याविषयी हे ब्रह्मवेत्त्यांतील श्रेष्ठा, मी सर्व काही तुमच्याकडून ऐकू इच्छितो, तरी त्याबद्दल सांगण्याची कृपा करावी. तेव्हा ऋषी म्हणाले, हे राजा, वास्तविक ती देवी नित्य स्वरूपाच आहे. हे सर्व जग तिचेच रूप आहे आणि तिनेच हे जग व्यापून टाकले आहे. परंतु तिचे प्राकट्य अनेक प्रकारे होते. कसे ते माझ्याकडून ऐक. ती जेव्हा देवांचे कार्य सिद्ध होण्याकरिता आविर्भूत प्रगट होते तेव्हा ती नित्य आणि अजन्मा असूनही उत्पन्न झाली असे लोकांमध्ये म्हटले जाते. जेव्हा सर्व जग एकार्णवात विलीन झालेले होते तेव्हा तीच योगनिद्रा भगवान विष्णू शेषनागाची शय्या करून कल्पांताच्या वेळी निद्रा घेत होती. त्यावेळी मधु आणि कैटभ या नावांनी प्रख्यात असलेले दोन भयंकर असुर विष्णूच्या कानातील मळापासून उत्पन्न झाले आणि ते दोघे ब्रह्मदेवाचा वध करण्यास उद्युक्त झाले. त्यावेळी भगवान विष्णूंच्या नाभिकमळात विराजमान असलेल्या प्रजापती ब्रह्मदेवाने त्या दोघा उग्र असुरांना आपल्याकडे येताना पाहून आणि जनार्दन विष्णूही गाढ निद्रिस्त आहेत असे पाहून आपले हृदय चित्त एकाग्र करून योगनिद्रेची स्तुती आरंभिली. भगवान विष्णूंना जागे करण्यासाठी त्याने हरीच्या नेत्रात वास करणारी, सर्व विश्वाची स्वामिनी, जगाला धारण करणारी, त्याचे पालन आणि संहार करणारी आणि जी तेजस्वरूप भगवान विष्णूची अनुपम शक्ती आहे त्या भगवती निद्रादेवीची स्तुती केली. ब्रह्मदेव म्हणाला, हे देवी, तूच स्वाहा, तूच स्वधा आणि तूच वषट्कार आहेस. स्वर हेही तुझेच निजरूप आहे. हे देवी, तू अक्षर आहेस, नित्य आहेस, जीवनदायी अमृत आहेस. प्रणवामध्ये अ, उ, म, ओंकारामध्ये या तीन मात्रांच्या रूपात तुझेच वास्तव्य आहे. तसेच त्या प्रणवामध्ये तीन मात्रांच्या व्यतिरिक्त जिचा विशेषत्वाने उच्चार केला जात नाही अशी जी अर्धमात्रा आहे तीही तूच आहेस. हे देवी, तूच संध्या आहेस, सावित्री आहेस आणि तूच परमश्रेष्ठ जननी आहेस. तूच या विश्वाला धारण करतेस आणि तूच याची उत्पत्ती करतेस. हे देवी, तूच याचे विश्वाचे पालन करतेस आणि कल्पांती तूच याचा संहार करतेस. विश्वाच्या उत्पत्तीकाळी तू सृष्टीरूपी असतेस आणि त्याचे पालन करताना तू स्थितिरूपी असतेस. हे जगन्मय देवी, कल्पांती या विश्वाचा संहार करताना तू संहृतीरूपी संहाररूप धारण करणारी असतेस. तूच श्रेष्ठ विद्या आहेस, तूच महान माया आहेस, तूच महान मेधा, बुद्धी, स्मरणशक्ती, महान स्मृती आहेस. हे भगवती, तूच महान मोहरूप अशी महादेवी आहेस आणि तूच महासुरी महान देवता आहेस. तूच सत्वादी तिन्ही गुणांना उत्पन्न करणारी सर्व जगाची प्रकृती आहेस. हे देवी, तूच महाभयंकर अशी कालरात्री, महारात्री आणि मोहरात्री आहेस. तूच श्रीलक्ष्मी, तूच विश्वस्वामिनी ईश्वरी, तूच ह्री व तूच बोध हे जिचे लक्षण आहे अशी बोध स्वरूपा बुद्धी आहेस. हे देवी, तूच लज्जा, पुष्टी, तुष्टी, शांती आणि क्षांती, क्षमा, सोशिकता आहेस. तू भयंकर स्वरूपाची असून खड्ग, शूल, गदा, चक्र तसेच शंख, चाप, धनुष्यबाण, भुशुंडी आणि परिघ ही आयुधे धारण करतेस. तूच सौम्य आहेस, सौम्यतरा, सर्व सौम्य वस्तूंपेक्षा जास्त सौम्य.
अशी आहेस. तूच सर्वाधिक सुंदर आहेस. हे अखिलात्मिके देवी, पर आणि अपर, पलीकडचे आणि अलीकडचे, दृश्य अदृश्य या सर्वांमध्ये तूच सर्वश्रेष्ठ परमेश्वरी आहेस. या जगात कोठेही ज्या काही लहान मोठ्या सत असत रूप वस्तू आहेत त्या सर्वांची जी शक्ती आहे ती तूच आहेस. जेव्हा तेव्हा तुझी स्तुती करणे कसे शक्य आहे? हे देवी, जो जगाचा सृजनकर्ता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे तो भगवान विष्णूही तुझ्यामुळे योगनिद्रावश झाला. त्या तुझी स्तुती करण्यास कोण समर्थ आहे? ज्या अर्थी मला, भगवान विष्णूला आणि भगवान ईशानाला, शंकराला शरीर धारण करण्यास तूच कारणीभूत आहेस, त्या अर्थी तुझी स्तुती करण्याची कोणामध्ये शक्ती आहे? हे देवी, तू तर स्वतःच्या या उदार प्रभावांनीच प्रशंसित आहेस. म्हणूनच तू सर्व शक्तीनिशी या मधुकैटभ नामक दोन्ही दुर्धर असुरांना मोहित कर आणि जगाचा स्वामी असलेल्या भगवान विष्णूला त्वरित जागे करून त्याला या दोन महान असुरांना मारण्याची बुद्धी दे, प्रेरणा दे. ऋषी म्हणाले, हे राजा, याप्रमाणे ब्रह्मदेवाने तमोगुणाची अधिष्ठात्री असलेल्या योगनिद्रा देवीची स्तुती केली तेव्हा मधु आणि कैटभ या राक्षसांना मारण्याच्या उद्देशाने विष्णूला जागृत करण्यासाठी ती देवी भगवंताच्या नेत्र, मुख, नाक, बाहू, हृदय आणि छाती यातून निघून अव्यक्त जन्म, अव्यक्त हे ज्यांचे जन्मस्थान आहे अशा ब्रह्मदेवासमोर प्रगट झाली. त्यावेळी योगनिद्रेतून मुक्त होताच जगतस्वामी भगवान जनार्दनास जाग येऊन तो एकार्णवातील सर्वत्र पसरलेल्या एकच एक अशा अथांग महासागरातील शेषशय्येवरून उठला. त्याने त्या दुष्ट, अत्यंत बलशाली आणि पराक्रमी अशा मधुकैटभ दैत्यांना पाहिले. त्यावेळी क्रोधाने डोळे लाल झालेले ते दोघे दैत्य ब्रह्मदेवाला खाण्यासाठी उद्युक्त झाले होते. तेव्हा भगवान श्रीहरीने उठून त्यांच्याशी युद्ध केले. बलाने अत्यंत उन्मत्त झालेले आणि त्यातच महामायेने मोहित केलेले ते दोघे दैत्य बाहू हेच शस्त्र असलेल्या भगवान विष्णूला 5000 वर्षांनी केशवाला म्हणाले, आम्ही तुझ्या पराक्रमाने संतुष्ट झालो आहोत. तू आमच्याकडून वर मागून घे. तेव्हा श्री भगवान म्हणाले, जर तुम्ही दोघे माझ्यावर संतुष्ट असाल तर माझ्याकडून तुमच्या दोघांचाही वध व्हावा यापेक्षा दुसरा वर मी कशाला मागू? मी हाच वर मागतो. ऋषी म्हणाले, हे राजा, अशा प्रकारे विष्णूकडून फसलेल्या त्या दोघा दैत्यांनी सर्व जगच जलमय झालेले आहे असे पाहून भगवान कमललोचनाला म्हटले, जेथे पृथ्वी जलमय झालेली नसेल अशा कोरड्या ठिकाणी तू आमचा वध कर. ऋषी म्हणाले, हे राजा, तेव्हा ठीक आहे असे म्हणून शंख, चक्र, गदा धारण केलेल्या भगवंताने त्या दोघांची मस्तके आपल्या मांडीवर घेऊन चक्राने तोडून टाकली. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने स्तुती केल्यावर जी ही देवी स्वतः प्रगट झाली त्या देवीचा प्रभावही मी तुला सांगतो, ऐक. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील मधुकैटभ वध नावाचा पहिला अध्याय पूर्ण झाला.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.